सांगा, आमदारांनी 5 वर्ष काय काय कामं केली?
काय नाही, आमच्याकडे कधी आमदार आला नाही, बघितलं नाही. आम्ही वोट दिलं, एवढं काय केलं आम्ही? भाजप आणि शिवसेना युती होती, त्या युतीच्या ह्यानं आम्ही निवडून आणलं पराक्षांना. काय घातलं? हे चार पत्रे घातले, बाकी काय केलं? काही नाही केलं, कधी नाही आले. नगरसेविकेची तर ओळख नाही आम्हाला, नगरसेविकाची तर ओळख नाही, कधीच नाही आली ती. आणि ती सांगते पण तोंडात, मला नित्यानगरची गरज नाही.
का नाही असं?
हा?
असं का बोलले ते?
ते आमचे जातवाले आहेत. म्हणजे आता एक गोष्ट सांगायची म्हणजे तर सांगते मी, ऐका. गांधी रोडला सगळे गुजराती लोक, त्यांनी आम्हाला पाय ठेवून दिलं नाही, मराठी इथं पाहिजे नाही. मग तुम्ही इथं कशाला पाहिजे? मुंबई आमच्या साहेबाची, हा, आणि तुम्ही सांगता गुजराती गुचू, हा. मग सांगा, मग आम्ही का द्यायचं मत त्यांना? कशासाठी? महागाई वाढली म्हणून द्यायचं? हा, पेट्रोलचे दर वाढले म्हणून द्यायचं? कशासाठी द्यायचे मग?
1500 रुपये भेटला तुम्हाला?
1500 रुपये कशाला भेटले? आमचेच ते 15 लिटर डबा 1600ला येत होता, आता 2200ला येतोय. आमचेच घेतले ना, आम्हाला दिले. त्यानं काय केलं? काय कामाला गेलता काय तो द्यायला? समस्या काय, ते बांधले ते बाथरूम पडायला आले, आज नाही उद्या पडलं, पडलं तर त्याची जोखीमदारी कोण घेणार? नगरसेवक घेणार का? ते येत नाही एरियाला ना, नगरसेवक घेणार का जोखीमदारी? एखाद्याचा जीव जाईल तिथे, काय त्याचा उपयोग आहे बांधून? अरे चांगलं काय तर केलं असतं तर तुम्ही, आम्ही नाव घेतलं असतं तुमचं. तुम्ही काय केलं आमच्या नित्यानगरसाठी? दाखवून द्या आम्हाला काय केलंय ते.
तेव्हा आपण याच्या अगोदर जो आमदार होता प्रकाश मेहता साहेब, त्यांनी थोडे आमच्यासाठी कामं केलीत, पण आता ह्या आमदाराने तर आम्हाला शेड बांधून दिलं, याच्या पुढे तर अजून काही केलेलं नाही, आलेच नाही.
आलेच नाही.
लॉकडाऊन आहे.
किती वेळा आले तुमच्या इथे?
एकदाच आलेत.
कधी?
शेड टाक, शेडच्याच टाइम
लॉकडाऊनच्या टायमाला कुणीच नाही आलं. आमच्या साहेबांनाच आम्हाला मदत केली.
कुणीच नाही.
लॉकडाऊनच्या टायमाला कोणी नाही आलेलं आमच्या इथे. लॉकडाऊनच्या टायमाला कोणी नाही आलेलं आहे. गव्हर्नमेंटचं फक्त माणसं कोण यायची, आपलं फवारे करायचे आणि जायचे.
आमदार, नगरसेवक?
कोणी अरे ओळख पण नाही आम्हाला नगरसेविकेची.
कोणीच नाही आलेलं. आता आम्हाला असा का नेता पाहिजे जो आमच्यासाठी काम करणार असेल. आम्हाला असा नेता पाहिजे आता आम्हाला.
कचऱ्याच्या समस्या कशा तुमच्या इथे काय?
मोबाईल हे फिरवा, कॅमेरा बघा, तुम्हाला दिसेल. आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हाला दिसेल की किती घाणीत आम्ही राहतो. आजारी पडतात आमची पोरं बाळ. बघा ही घाण, काय काम केलं?
पण नाहीये सांगा.
हा, ते तुंबलेले आहेत. हे पाणी, हे खड्डे बघा, ना ह्याचं पाणी आहे, गटराचं पाणी आहे हे. एवढ्या हालत आमची खराब आहे की बस. काय करा नगरसेवकांनी हे येऊन काय उपयोग आहे त्याचं? खाली निवडायचं आणि जाऊन खुर्चीवर बसायचं, एवढंच काम करतात. परत ओळख पण नाही त्यांची.
अच्छा, चाळी टॉयलेट तर नाहीच आहे. हे टॉयलेट तर बिल्डरनी बांधलेलं आहे, बरोबर आहे. अच्छा, हा रोड जो बनवायचा होता तो नाही बनवला. आमच्या इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, मेजर प्रॉब्लेम तर आमच्या बिल्डिंगला आल्यापासून पाण्याचा प्रॉब्लेम, तो अजिबात सॉल्व्ह नाही झालेला आहे. बीएमसी हा.
पाणी येतं कशाने तुम्हाला?
टँकर.
टँकरनी आतापर्यंत टँकरनी येत होत. म्हणजे का माहितीये, बीएमसी वाले बोलतात की बिल्डरनी नवीन लाईन टाकली पाहिजे होती तुमच्या बिल्डिंगसाठी, जी टाकली नाही. बरं, आम्ही सगळीकडे फॉलोअप केलेला, बीएमसी कडे, आमदारकडे, ते भायखळ्याला मेन ऑफिस आहे तिकडे. तर आमचा मेजर प्रॉब्लेम पाण्याचा तो जो अजून सॉल्व्ह नाही झालाय. आम्हाला इथे येऊन 5 वर्ष झालेली.
रात्री 11 वाजता पाणी.
नाही, खरं सांगते, आज पण रात्री 11 वाजता पाणी येतं. हा, मेजर आमचा मेन तर आम्हाला बिल्डिंग मध्ये गेले तर माणसाला पाणी तर पाहिजेच. आणि ह्या कचऱ्याचा इतका त्रास आहे ना ह्या कचऱ्याचा, रात्रीचा एवढा घाण वास येतो ना, खरं सांगते. आणि ह्यांनीच लोक बिल्डिंग मध्ये आल्यानंतर डेंग्यू, मलेरिया ह्यांनी लोक त्रस्त आहेत. तापाने तेवढं, मी स्वतः तापाने फणफणली. गणपतीच्या दिवशी मला थंडी भरून ताप आला अचानकच दुपारनंतर या कचऱ्यामुळे. आणि काय होतं माहिती, इथे बिल्डरची माणसं राहतात, ते लोक रात्रीचे येतात, काम करतात आणि येऊन टाकून देतात. ते सगळे जे चाळी आहेत ना रिकाम्या झालेल्या, आम्ही राहत होतो ते, तिथे बिल्डरची माणसं राहतात. ते बिचारे काय आले काम करणार, कसं तरी जेवण बनवणार, कचरा आला इथे टाकून देणार. खरंच हा कचऱ्याचा मला त्रास आहे. आणि ह्याच्यामध्ये मुळेच रोगराई वाढलेली. जे जेन्युन प्रॉब्लेम आहे ते सांगितलं मी. एवढी वाढलेली आहे ना, महिलांना 1,500 रुपये देऊन आहे ना, त्यांनी नुसतं बोलतात ना असं खुश करायचा प्रयत्न केला, लालच दिलेले.
लालच दिले, लालच दिले.
ऍक्च्युली तसं नाही आहे. जे कॉमन आहे ना, तुम्हाला सांगते, जे रोजची खाण्याच्या वस्तू आहेत एवढ्या महाग करून ठेवलेल्या आहेत ना. पूर्वी कसं होतं, टीव्ही महाग होते, फ्रीज महाग होते, आपण वर्षातून एकदा घ्यायचो किंवा 10 वर्षातून एकदा घ्यायचो, त्या वस्तू स्वस्त झालेल्या आहेत. आणि ज्या दैनंदिन वापरायच्या गोष्टी आहेत ना त्या महाग झाल्या.
मुलांना खेळायला मैदान आहे का?
नाही.
नाही, अजिबात नाही, इथे मैदान नाहीये.
नाही, अजिबात नाही.
खेळायला कुठे जात असतील?
हेच या मातीतच, याच मातीत नाही.
तिथेच खेळतात या मातीत. मैदान अजिबात नाहीये. या नित्यानंद नगरला खरंच एक मैदानाची गरज आहे.
आणि बिल्डर सांगितलं होता मैदान देणार म्हणून, पण बिल्डरनं पण दिलं नाही आणि ह्या लोकांनी पण नाही. मैदान नाही अजिबात. पोरं नुसतं चाव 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 रात्री 11 वाजेपर्यंत ह्या मातीत खेळत जातात आणि सकाळ बघितलं तर ताप आलाय म्हणून सांगतात. मग काय, या घाणीनं ताप नाही येणार का?
इथे कोरोनाचे पेशंट पण आले होते त्या टायमाला.
करोनाचे पेशंट पण पुष्कळ होते, काही लोक असे दगावले पण करोनामध्ये.
5 वर्षामध्ये 3 वर्ष तर करोना होता, पण त्याच्यानंतरचे जे काम करायचं होतं ते काही का झालंच नाही.
करोनामध्ये बघा यांचाच मिस्टर
जे मेजर काम करायचं होतं खरंच, हे रोड बीड पाणी, मेन तर रोड पाणी.
कोरोनाचं पेशंट स्वतः मी आहे. कोरोनाच्या काळात कोणी आलेलं नाहीये, आमदार नाही, कोण नेता नाही, कोणी नाही आमच्याकडे फिरकलेलं आहे. आणि मी स्वतः माझ्या घरची माणसं धावपळ करून पहिल्या BKC मध्ये मी होती, नंतर तिथून माझ्या घरच्या माणसाने प्रयत्न करून मला मुलुंडच्या ह्याच्यामध्ये ठेवली.
त्यामध्ये
पण माझ्या घरच्या माणसाशिवाय कोणी नाही माझ्यासाठी.
कुठला आमदार बिमदार आला नाही कोणा, आमदार आलाच नाही. हा,
आमदार वगैरे कोणीच नाही, कोणीच नाही, कोणाचंच नाही मला.
आमदार नाही, नगरसेविका नाही, कुणी नाही आलं, नाही कुणी नाही आलं.
नगरसेविका नाही, आमदार नाही, कोणीच नाही.
आता नगरसेवक
सी नगरसेवकाचं नाहीच आहे ते तर नाव ते
नाही, आलीच नाही.
कोणी असू दे, पण जे कार्य नगरसेवक
ते आले पाहिजे पण इथे.
तिची ओळख पण नाही आहे नित्यानंद नगरला. नित्यानंद नगर मध्ये तिची ओळख पण नाही आहे.
नाहीच आहे.
होती होती.
हा.
5 वर्षात ते आले का?
नाही आली, नाही, एकदा पण नाही आली.
ती काय म्हणते माहितीये का, नगरसेविका क्लिअर बोलते की नित्यानंद नगर मधून मला मतं पडली नाही तर मला इंटरेस्ट नाही नित्यानंद नगर मध्ये कुठलंही काम करायचं नाही.
असं असतं का? माणसं बघून तुम्ही कामं केली
क्लिअर जी आहे बिंदू त्रिवेदी होती ती, आता तर नाही, 2.5 वर्ष झाली, पण ती होती ना.
पण असं बोलणं चुकीचं आहे का बरोबर आहे? आणि असं बोलणं संविधानिक पदावरती असल्यावरती असं बोलणं
चुकीचं आहे, चुकीचं आहे हे, चुकीचं आहे. हे चुकीचं आहे.
हा, पण ती तेव्हा बोललेली.
तुला सगळे मतदार सारखेच, सगळी माणसं सारखीच.
तुम्ही पदावर असताना सर्व माणसं तुमच्यासाठी सर्व सारखे असतात.
हा, नाही आली नाही.
हा माझा, हा तो, हा परका असं म्हणता येत नाही. पदावर असताना हा माझा, हा परका असं म्हणता येत नाहीये. सर्व ही तुझीच माणसं आहेत, आपलीच माणसं म्हटले जाते. मग तुम्ही पदावर येता तर काय, तुम्ही काम करा, तुम्हाला सर्व हे देणार निवडणूक लढून.
मग यावेळी भाजपला तुम्ही मतदान करणार का मग?
नाही.
आम्ही आता कोणाला करणार?
अजिबात नाही.
प्रामाणिक सांगा, प्रामाणिक.
प्रामाणिक सांगते का माहितीये, मला एक सिंपल सांगायचंय की मुंबईला मेगा गुजरात नाही करायचंय.
अजिबात
जे वरच्या लेवलवरती डेव्हलपमेंट होते ती कोणी आलं तरी होणारच आहे, पण जे ग्रास लेवलला जे होतं ना त्याच्यासाठी कसं माहितीये, इंडिव्हिज्युअली आम्ही मराठी लोक याच्यामध्ये आता भरडले जातो आणि जातोच आहे. जे दुसरी लोक आहेत ती सगळे हात हे करतात. आणि मला मुंबईला मेगा गुजरात नाही करायचंय, कारण सगळ्या इंडस्ट्रीज गुजरातला गेलेल्या आहेत आणि मग इथे तुम्ही रोजगार काय देणार आहे?
काय राहिलं? काय राहिलं?
इथे तुम्ही मुलांना रोजगार काय देणार? कारण सगळ्या इंडस्ट्री गुजरातला गेल्या. आता फर्स्ट टाइम मी टाइम्स ऑफ इंडियाच्या किंवा महाराष्ट्राच्या फ्रंट पेजला बीजेपीचं मॅनिफेस्टो बघितलं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नाव फर्स्ट टाइम आलं. आता त्यांना जागा झाली की महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आत्ता या वर्षी नाही खरं सांगते, आता फर्स्ट टाइम त्यांचा मॅनिफेस्टो बघितलं मी महाराष्ट्र टाइम्समध्ये आणि टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यांचं आलेलं आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नाव आलंय. अदरवाईज ह्याच्या अगोदर महाराष्ट्राचं ते लोक नावच घेत नव्हते. आता नरेंद्र मोदी मुंबईमध्ये उतरला, Ghatkoparमध्ये उतरला. खरं म्हणजे म्हणजे त्याला असं वाटतं की आता खरंच मुंबईमध्ये जो वावरतोय आता गेल्या वर्षभरात, त्याला आता मुंबई दिसलीये नरेंद्र मोदीला, ह्याच्या अगोदर दिसलीच नाही. क्लिअरली मी सांगते. म्हणूनच आहे ना मुंबईचं मेगा गुजरात नाही झालं पाहिजे, एवढी माझं मनापासून इच्छा आहे.
महाराष्ट्रात आमचं महाराष्ट्र आमचा महाराष्ट्राला सर्व
आमचं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात राहू दे, आहे, महाराष्ट्रात राहू दे.
नाही, खरं सांग, महाराष्ट्राचं टाइम्स ऑफ इंडियाच्या मॅनिफेस्टोमध्ये फर्स्ट टाइम महाराष्ट्राचं नाव आलंय.
महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र राहू आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
बीजेपीने जे मॅनिफेस्टो केलाय त्याच्यामध्ये.
आता सांग. तुम्ही म्हणता ना की हे हा का तिकडे गेला, तो तिकडे गेला, हा तिकडे गेला.
अदरवाईज नाही पाहिजे.
अरे तिकडे गेला, ह्यांनी यांचे कसे आहेत, उड्या मारू आहेत हे सगळे. इकडून तिकडे जायचं, तिकडून इकडे यायचं आणि तिकडून जायचं. खाली 50 खोके आणि एकदम ओके.
बस.
जनतेचं काय त्यामध्ये?
त्यांचं जनतेचं काय नाही, त्याला घेणं जाणं पडलं नाही. मेली तर मेली, जगली तर जगली. ते बोर्ड पडला पंतनगरला, किती 14 माणसं मेली त्यात. तेव्हा मोदी त्या दिवशी झाला. खाली त्यांना विचारायला तर पाहिजे होतं, बाबा कसं झालं म्हणून. त्या रोड नाही आला पण तो गेला नाही तिथे.
हॉस्पिटल बाजूला राजवाडी.
बाजूला बाजूला 14 मयत होती तिथे. एका शब्दाने पंतप्रधान आहे ना ह्यो, पंतप्रधान आहे ना.
2 मिनिटाची श्रद्धांजली सुद्धा नाही दिली.
आणि जिथे ढोल वाजत होते तिथंच गंगावाडीमध्ये एकाचा मृत्यू पण झालेला.
हा? झालेला, हा झालेला.
ते शो म्हणजे ते लोक घरात म्हणत ते ढोल पण वाजत.
आणि हे ढोल वाजवतोय. मग ह्याला कसलं दया माया? साहेब उभा होते, पण आम्ही गांधी रोडला मत मागायला गेलो. ते तसे गुजराती लोक, त्या वॉचमॅननं सांगितलं एक मराठी इथं पाहिजे नाही, एक पण मराठी इथं येता कामा नाही आणि मत मागायचं नाही.
ते भारताचे पंतप्रधान आहेत का?
मग तुला सगळे पाहिजेत हा?
ते भारताचे पंतप्रधान आहेत का गुजरातचे पंतप्रधान आहेत हे आम्हाला माहीत नाही आहे. आणि ते पंतप्रधान असल्यामुळे ते सर्वांना सारख्यापणानेच वागवलं पाहिजे. महाराष्ट्र असो या गुजरात असो, सर्वांना सारखं प्रमाणे वागवलं पाहिजे.